सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan. सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या अंतर्गत गावाचा विकास साधण्यासाठी आणि केंद्र व राज्य शासनाच्या योजना तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचविण्यासाठी आज राज्यभरासह धुळे तालुक्यातील फागणे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून ग्रामसभा घेण्यात आली. या ग्रामसभेत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाचा मुख्य उद्देश ग्रामस्थांना पटवून देण्यात आलाय. गावकऱ्यांनी एकत्रित येऊन शासनाच्या योजनांचा लाभ कसा मिळवता येईल यावर चर्चा करून गावाला समृद्ध करण्याच्या दिशेने प्रयत्न करावेत. लोकसहभागातून गावाचा विकास करून गावाचा चेहरा मोहरा बदलून आपली ग्रामपंचायतीला प्रथम क्रमांकाचे बक्षीस मिळवून देऊ व आदर्श ग्रामपंचायत म्हणून आपल्या फागणे ग्रामपंचायतीला सन्मान मिळवून देऊ. यासाठी ग्रामस्थांनी जास्तीत जास्त लोकसहभाग वाढवावा असे आवाहन यावेळी प्रशासनातील अधिकारी, लोकनियुक्त सरपंच, उपसरपंच, सदस्य यांनी केले आहे. या कार्यक्रमाला प्रथम महिला लोकनियुक्त सरपंच विद्या नगराज पाटील, उपसरपंच छायाबाई विजय पाटील, पंचायत समिती सहाय्यक गट विकास अधिकारी नवनाथ डाबके, ग्रामीण पाणी पुरवठा विभाग जिल्हा परिषदेच्या कार्यकारी अभियंता जयश्री सार्वे, माजी कृषी सभापती प्राध्यापक अरविंद जाधव, ग्रामविकास अधिकारी शरद वाघ, इंजिनियर राजेश पाटील, माजी लोकनियुक्त सरपंच विलास अण्णा चौधरी, किशोर शिंघवी, माजी सरपंच गोकुळ शेठ शिंघवी, माननीय पंचायत समिती सदस्य सुरेखा बडगुजर तसेच शिवाजी अहिरे यांसह गावातील ज्येष्ठ प्रतिष्ठित नागरिक, ग्रामपंचायत सदस्य, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
जय श्रीराम,
जय जय श्रीराम,
जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
प्रभू श्रीरामांच्या चरणी वंदन नमस्कार. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियानाच्या शुभारंभ प्रसंगी ग्रामस्थ ग्रामसभेत व्यासपीठावर उपस्थित सर सन्माननीय व्यासपीठ, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, गावातील सर्व ज्येष्ठ आणि श्रेष्ठ ग्रामस्थ, माझ्या माता भगिनी, मी सौ विद्या नगराज पाटील, प्रथम लोकनियुक्त सरपंच फागणे, आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या देशाचे लोकप्रिय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी modi साहेबांचा वाढदिवस. फागणे ग्रामपंचायत व ग्राम ग्राम ग्रामस्थांच्या वतीने modi साहेबांच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ आपण सर्व साहेबांना. आपल्या गाव हितासाठी मी आणि माझ्या कुटुंबाने एक छोटासा प्रयत्न करायचा ठरवला आहे. माझे सासरे कैलासवासी हिलाल रामजी सूर्यवंशी व माझ्या सासूबाई गंगा भागीत्री भागीरथीबाई हिलाल सूर्यवंशी यांच्या समृद्ध दिनानिमित्त फागणे जिल्हा परिषद शाळेची दुरुस्ती करण्या करण्याकरिता आम्ही लोकवर्गणीमधून एक लाख एक लाख रुपयाची देणगी देत आहोत. आपण सुद्धा आपल्या गावाच्या विकासासाठी जास्तीत जास्त लोकवर्गणी जमा करावी असे आवाहन सरपंच म्हणून करते. मी इथे माझे दोन शब्द थांबवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बचत गटाचे काम जे आहे, उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या अंतर्गत गावात आपल्या गावात सत्तर समूह आहेत आणि ते सत्तर समूह सद्यस्थितीत चालू आहेत. यापैकी पंचेचाळीस समूहांना जवळपास पंचेचाळीस लाख रुपये कर्ज वाटप केलेलं आहे आणि जे सी आय बचत गट आहेत त्यांना जवळपास एकवीस लाख रुपये निधी हा उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये दोन आपले ग्रामसंघ पण आहेत, संदेश ग्रामसंघ आणि किरण ग्रामसंघ. या ग्रामसंघांना पण निधी वाटप शासनामार्फत केलेला आहे. या जेवढे बचत गट आहेत या बचत आणि त्याची जर व्यवस्थित परतफेड केली तर त्याचे कर्जामध्ये वाढ होत असते. या सगळं सर्व कर्जातून महिलांनी छोटे मोठे उद्योग जसे ब्युटी पार्लर, शिवणकाम, साडी विक्री, कटलरी स्टोअर्स, किराणा दुकान, फळं विक्री असे उपजीविकासाठी व्यवसाय सुरू केले आहेत. यात आपल्या गावातील जे तीन सी आर पी आहेत या महिलांना सतत मदत करत असतात आणि यांच्यावर थोडी जास्त जबाबदारी आहे की ज्या गावातल्या आपल्या मतदार भगिनी आहेत त्या बचत गटाच्या बाहेर आहेत, त्यांनी या सगळ्या महिलांना बचत गटामध्ये समाविष्ट करून घ्यायचं आहे. आणि आलेल्या सगळ्या महिला भगिनींना मी एक आवाहन करतो, आपण जर बचत गटामध्ये समाविष्ट नसाल नसाल तर आपण जर या बचत गटामध्ये समाविष्ट झाले किंवा नवीन बचत बचत गट चालू केला तर हे जे आपल्याला पाच गुण आहेत हे पाच गुण आपण सहजतेने या स्पर्धेमध्ये आपण मिळवू शकतो, असे मी पंचायतीमार्फत आपणास आवाहन करतो.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज jagarjansthan.
धुळे जिल्ह्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रातील अंशकालीन स्त्री परिचारिका यांचे थकीत वेतन आणि वाढीव भत्त्याच्या मागणी संदर्भात जिल्हा परिषद कार्यालयाच्या आवारात जोरदार घोषणाबाजी करत आंदोलन करण्यात आले. यावेळी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी अजित शेख यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी करण्यात आली आहे की अंशकालीन स्त्री परिचारिका गेल्या आठ नऊ वर्षांपासून आपल्या पगारवाढ मागणी संदर्भात वेगवेगळी निवेदन आंदोलन करत आहे, मात्र शासन फक्त आश्वासन देऊन चाल ढकल करत आहे. जिल्हा परिषद प्रशासन केवळ तीन हजार रुपये वेतन देऊन पूर्णवेळ काम करून घेत आहेत. यासह अंशकालीन कर्मचाऱ्यांच्या गणवेशासाठी एक हजार रुपये द्या, दिवाळीपूर्वीच दोन हजार रुपये भाऊबीजेचे देण्यात यावे, यासह इतर मागण्यांसाठी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या मार्फत शासनाकडे महाराष्ट्र राज्य आरोग्य खाते अंशकालीन स्त्री परिचारिका संघटना संलग्न आयटक यांच्या वतीने जोरदार आंदोलन करण्यात आलंय. यावेळी मोठ्या संख्येने स्त्री परिचारिका उपस्थित होत्या.
नाडे महाराष्ट्र राज्य अंशकालीन कर्मचारी राज्य उपाध्यक्ष कृती समिती सदस्य. अंश महाराष्ट्रामध्ये दहा हजार अंशकालीन कर्मचारी आरोग्य विभागात कार्यरत असून धुळे जिल्ह्यामध्ये सुमारे दोनशे ते अडीचशे कर्मचारी कार्यरत आहे. त्यांना आज तीन हजार रुपये वेतन मिळतं. नऊ गेल्या नऊ वर्षापासून आम्ही त्याची मागणी करत आहोत की यांना एकवीस हजार रुपये किमान वेतनप्रमाणे वेतन मिळालं पाहिजे, त्याप्रमाणे त्याची मागणी आम्ही करीत आहोत. मध्यंतरी शासनाने बक्षी कमिटी यांना आयोग लागू केला, त्याच्यामध्ये बक्षी कमिटीने सहा हजार रुपये वेतन मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आदेशही दिले. परंतु मुख्यमंत्री आणि आरोग्यमंत्री यांच्या मध्यस्थीने त्यावेळेला सांगितलं की आम्ही इलेक्शननंतर तुम्हाला सहा हजार देऊ, त्याच्यानंतर तुम्हाला त्याची कार्य करू. परंतु आम्ही सांगितलं की त्यावेळेला आम्हाला नाही, आता बोला काय द्यायचं, म्हणून त्यांनी त्यावेळेला तीन हजार रुपये मंजूर केले आणि दोन हजार सहापासून फरक दिला. गेल्या नऊ वर्षापासून मंजूर केलेला सहा हजार रुपये भत्ता प्रस्ताव हा वित्त विभागाकडे पडू नये, परंतु अजूनही वित्त विभाग त्याच्यावर जी आर काढत नाही. तो तूर्त सहा हजार रुपये ताबडतोब जी आर ताबडतोब द्यावा. त्याचप्रमाणे कोरोना काळात या बायाने कामही केलं. शासनाने एकतीस मार्च दोन हजार वीसला जी आर काढला. शिवने प्रत्येक जिल्ह्यातील शिवने ऑर्डर काढली, परंतु हा ग्रामपंचायत स्तरावर द्यायचा असल्यामुळे ग्राम विकास अधिकारी आणि सरपंच याकडे दुर्लक्ष करतात, तरी ताबडतोब त्यांचा त्यांना देण्यात यावा. धुळे जिल्हा परिषदेने आमच्या मागणीचा विचार करून गणवेशसाठी सातशे रुपये मंजूर केले. त्याचप्रमाणे भाऊबीज एक हजार रुपये द्यावी, परंतु आता दिवाळीच्या पूर्वी याच्यामध्ये दोन हजार रुपये भाऊबीज वाढ करून द्यावी, गणवेशात दोन हजार रुपये द्यावे, यांना कायम करावं आणि यांना सुखसोयी मिळाव्या, अशा प्रकारच्या आमच्या या मागण्या आहेत. त्याबाबत आम्ही शासनाला जीव जिल्हा शोध यांना शिष्टमंडळादरम्यान कॉम्रेड वसंत पाटील यांच्या सह आम्ही निवेदन दिलेलं आहे. शिवने आम्हाला सबंध सविस्तर आमच्याशी चर्चा केली, प्रत्येक मागण्याचं विश्लेषण त्यांनी केलं आणि त्याप्रमाणे ताबडतोब कारवाई करायचे आदेश त्यांनी.
जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
धारधार तलवार बाळगणाऱ्या एकाला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने सिडको भागातील एम आय जी बिल्डिंगच्या भिंतीलगत ताब्यात घेतलाय. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी संध्याकाळी साडेपाच वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार गुन्हे शाखा युनिट दोन कडील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार सिडको भागात गस्त घालत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व पोलीस अंमलदार महेश खांडवहाले यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार दहशत निर्माण करण्याच्या उद्देशाने एक इसम धारदार तलवार घेऊन सिडको भागातील एम आय जी बिल्डिंगच्या भिंतीलगत सहावी स्कीम येथे फिरत आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून तुषार संतोष सहस्रबुद्धे याला ताब्यात घेण्यात आलंय. त्याच्या अंगझडतीत एक लोखंडी धारदार तलवार मिळून आली आहे. पोलिसांनी ती जप्त केली असून पुढील तपासासाठी त्याला अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबहाले, सुनील खैरनार अशांनी केलेली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
राष्ट्रवादी शरद पवार गट ग्रामीण तर्फे जिल्हाधिकारी कार्यालयात आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले. राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या धुळे शहर प्रमाणेच ग्रामीण भागातील पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी धुळे जिल्हाधिकारी कार्यालय आवारात येऊन जोरदार घोषणाबाजी करीत आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन केलंय. तसेच प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. जिल्हाध्यक्ष जितेंद्र मराठे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन करण्यात आलंय. आंदोलनात राष्ट्रवादी किसान सभा प्रदेश उपाध्यक्ष सयाजीराव ठाकरे, राष्ट्रवादी साक्री तालुका अध्यक्ष गिरीश नेरकर, शिरपूर तालुका अध्यक्ष व्यंकटेश पाटील, धुळे तालुका अध्यक्ष विनोद बच्छाव, शिंदखेडा तालुका अध्यक्ष डॉक्टर कैलास ठाकरे, किसान सभा जिल्हाध्यक्ष गुलाबराव पाटील, जिल्हा कार्याध्यक्ष हर्षल ठाकरे, साक्री तालुका उपाध्यक्ष रवी तोरवणे, सरचिटणीस संदीप भामरे यांच्यासह पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले आहेत. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक गिरारी, धुळे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष माजी मंत्री आदरणीय जयंतराव पाटील साहेब यांच्या आणि त्यांचे आई आणि वडील यांच्याबद्दल भारतीय जनता पार्टीचा आमदार गोपीचंद पडळकर याने काल अतिशय घृणास्पद भाषेत वक्तव्य केलं आहे. या वक्तव्याचा धुळे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या वतीने आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. या गोपीचंद पडळकरची पार्श्वभूमी नेहमीच वादग्रस्त ठरलेली आहे. गोपीचंद पडळकरांच्या मागच्या काही घटनांचा आपण मागोवा घेतला तर गोपीचंद पडळकर यांच्यावर विविध गुन्हे दाखल आहेत, तरीसुद्धा त्यांना भारतीय जनता पार्टीने आमदारकी बहाल केलेली आहे. आणि या गोपीचंद पडळकरांनी मागील पावसाळी अधिवेशनामध्ये लोकशाहीचं मंदिर असलेल्या विधानभवनामध्ये काय हैदोस घातला हे सुद्धा सबंध महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. गोपीचंद पडळकर नेहमीच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्यांना टार्गेट करून त्यांच्या बाबतीत अतिशय घृणास्पद वक्तव्य नेहमीच करत असतात. त्यांना या सरकारच्या वतीने पाठीशी घातलं जातं असा आमचा थेट आरोप या सरकारवर आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आणि मुख्यमंत्री महोदयांनी गोपीचंद पडळकर यांना गोपीचंद पडळकर याला तात्काळ बरखास्त करावं आणि आमदार पदावरून त्याची बरखास्ती व्हावी, भारतीय जनता पार्टीतून त्याला बरखास्त करावं आणि या महाराष्ट्राची लाज राखावी अशी विनंती या निवेदनाच्या वतीने आम्ही कलेक्टर साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना करीत आहोत. आपण त्या निवेदनाची.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांच्या स्वतंत्र एस I T मार्फत चौकशीची पंकज साळुंखेंनी मागणी केली आहे. भ्रष्ट शिक्षणाधिकारी किरण कुवर यांना येत्या दोन दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवून त्यांच्या कार्यकाळातील गैरव्यवहाराची स्वतंत्र एस I T मार्फत चौकशी करावी अशी मागणी आरपीआय आठवले गटाचे मराठा आघाडीचे महामंत्री पंकज साळुंखे यांनी केली आहे. तसेच घटनात्मक आंदोलन करण्याचा इशाराही साळुंखे यांनी दिलाय. या संदर्भात माध्यम प्रतिनिधींशी बोलताना पंकज साळुंखे म्हणाले की धुळे जिल्हा परिषदेच्या शिक्षणाधिकारी प्राथमिक किरण कुवर यांच्या गैरप्रकाराच्या निर्णयात्मक भूमिकेबाबत गेल्याच आठवड्यात मी एक पत्र मुख्य कार्यकारी अधिकारी यांना दिले होते. त्यात मी किरण कुवर यांच्या काळ्या कारनाम्याविषयी पुराव्यांसकट काही प्रकरणाबाबत माझी भूमिका मांडली होती. तसेच ती गोष्ट ही सर्वश्रुत व्हावी म्हणून मी पत्रकार परिषद देखील घेतली. त्या पत्रकार परिषदेचे व्हिडिओ, बातम्या या सर्व दूर पोहोचल्या.
नंतर किरण कुवर यांनी धुळे जिल्हा परिषदेच्या प्राथमिक आणि माध्यमिक शिक्षण विभागासह जळगाव, nashik जिल्ह्यात केलेल्या गैरप्रकारांबद्दल मला शेकडो पीडितांनी संपर्क केला, तसेच अनेक पुरावे देखील सादर केले. यावरून शिक्षण विभागात भ्रष्टाचाराचा नवा रेकॉर्ड या महिला अधिकाऱ्याने प्रस्थापित केल्याचं समोर आलंय. फक्त धुळे जिल्ह्यातीलच प्रकरणांचा विचार करत त्यांच्या नियुक्ती कालावधीत या महिलेने करोडो रुपयांचा गैरव्यवहार केलाय. त्यासाठी त्यांची वैयक्तिक एस I T मार्फत चौकशी होणे आवश्यक आहे. ही चौकशी निपक्षपातीपणे व्हावी, तसेच शिक्षण विभागाला या महिलेने अधिक पोखरू नये म्हणून तातडीने या महिला अधिकाऱ्यास येत्या दोन दिवसात सक्तीच्या रजेवर पाठवण्यात यावे, ही विनंती डॉक्टर पंकज साळुंखे यांनी केली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
आज आपण इथे जमलेलो आहोत ते किरण जयप्रकाश कुवर या महाभ्रष्टाचारी अधिकारी बाबत मी गेल्या बऱ्याच दिवसांपासून या किरण कुवर संदर्भामध्ये वेगवेगळ्या माहिती आहे आपल्या माध्यमातून प्रशासनापर्यंत, राजकारणाशी निगडीत असलेले मंत्री महोदय त्यांच्याशी त्यांच्यापर्यंत, सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय. आता याच्यामध्ये माझं म्हणणं जे आहे, किरण कुवरच्या बाबतीत मी जे मध्यंतरी प्रेस घेऊन शासनाला सुद्धा मी पत्राद्वारे, लेखी पत्राद्वारे कळवलं की यांची तुम्ही इथून तात्काळ हकालपट्टी करा, नाहीतर आम्हाला शिक्षण मंत्र्यांचं इथे प्रतिकात्मक आंदोलन करावं लागेल त्यांच्या प्रेतयात्रेच्या संदर्भातलं. परंतु आता तिचा मुजोरपणा एवढा वाढला त्या महिला अधिकारीचा की ती धादांतपणे या अपंग युनिट प्रकरणामधले जे विशेष शिक्षक आहेत यांच्या समायोजनाच्या मागेच का लागली मला नेमकं हे समजत नाही. तर त्यात एवढे सगळे पुरावे दिल्यानंतर सुद्धा जर ही महिला ऐकत नसेल तर मग आता आमची मागणी एक आहे, येत्या दोन दिवसामध्ये या महिलेला तात्काळ हिला सक्तीच्या रजेवरती पाठवा आणि तिच्याऐवजी जो काय पदभार असेल तो दुसऱ्या कोणा अधिकाऱ्याकडे द्या, पण या महिला अधिकारीला इथं धुळ्यात नका ठेवू. ही महिला इथे अक्षरशः लुटते धादांतपणे. मध्यंतरी अजून एक त्यातला एक प्रकार सांगतो. मध्यंतरी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस या कार्यकाळामध्ये मनीष पवार माध्यमिकचे जे शिक्षणाधिकारी आहेत ते रजेवरती होते, वैद्यकीय रजेवरती. तर ते रजेवरती असताना या महिलेने इतक्या साऱ्या अफाट ऑर्डर दिल्या, कमीत कमी दीडशे ते दोनशे वैयक्तिक मान्यता येणे दिले, वैयक्तिक वैद्यकीय बिलं येणे काढले, काहींचे पगार जे बंद झालेले होते ते पगार चालू केले.
त्यानंतर तसंच दोन हजार वीसमध्ये साधारणतः सुभाष बोरसे होते त्या कालखंडामध्ये माध्यमिकचे शिक्षणाधिकारी, ते आठ दिवस नव्हते. त्यांच्या कार्यकाळात आठ दिवसात त्या महिलेने विशेष शिक्षकांचा जो पगार थांबवलेला होता तेव्हा तो पगारही त्या बाईने काढला. त्यानंतर त्यावेळेस त्या आठ दिवसामध्ये सुद्धा त्या बाईने खूप सारे हात धुतला. तर असे खूप वेगवेगळे सगळे आरोप आहेत. जर मी आरोप करायला गेलो तर भरपूर सारे आरोप आहेत, भरपूर म्हणजे भरपूर, आणि ते पुरावे सकट. तर माझी मागणी एवढी एकच आहे आजच्या पत्रकार परिषदेमध्ये की या भ्रष्टाचारी, नतद्रष्ट भ्रष्टाचारी महिला अधिकारीला येत्या दोन दिवसामध्ये हिला सक्तीच्या रजेवरती पाठवा, अन्यथा आमचा रिपब्लिकन पक्षाच्या वतीने, आमच्या रिपब्लिकन पक्षाच्या महिला आघाडीची जी आहे त्या आमच्या महिला धुमाकूळ घालतील, घटनात्मक धुमाकूळ घालतील आणि त्या दरम्यान कुठलाही जर अनुचित प्रकार घडला तर त्या सर्वस्व जबाबदार प्रशासन राहील धुळे जिल्ह्याचं, मुख्यमंत्री राहतील, दोघे उपमुख्यमंत्री राहतील. सर्वात महत्त्वाचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे.
सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज जागर जनस्थान.
रात्रीच्या वेळी कंटेनर अडवून दरोडा टाकणाऱ्या टोळीला गुंडविरोधी पथकाने करंजकर नगर भागातील विहार बिल्डिंगचे सुरू असलेल्या पत्राच्या शेडमधून तिघांना ताब्यात घेतलंय. आज दिनांक एकोणावीस सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार nashik रोड दारणा नदी पुलावर ट्रक चालकांना अडवून जबरदस्तीने खिशातील पैसे काढून घेणाऱ्या टोळीपैकी दोन महिलांना nashik रोड पोलिसांनी ताब्यात घेतले होते. त्यानंतर त्यातील तिघे जण फरार झाले होते. त्यांचा शोध सुरू असताना गुंडविरोधी पथकाचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार तिघे इसम करंजकर नगर भागातील विहार बिल्डिंगचे काम सुरू असलेल्या शेजारी एका पत्राच्या शेडमध्ये लपलेले आहे. त्यानुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली सदर ठिकाणी सापळा रचून प्रेम वसंत धाटे राहणार अमृत उद्यान गार्डन, राजराजेश्वरी मंगल कार्यालय, धीरज वसंत घाटे राहणार राजराजेश्वरी मंगल कार्यालय व त्यांच्याबरोबर एक विधी संघर्षित बालकाला त्यांच्यासोबत ताब्यात घेतलंय. पुढील कारवाईसाठी त्यांना nashik रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, दयानंद सोनवणे, घनश्याम महाले, सुनीता कवडे अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी संदीप नवसे, nashik.
नऊ दोन हजार पंचवीस रोजी पहाटे फिर्यादी रामनिवास गंगाप्रसाद वर्मा हे त्यांच्या ताब्यातील कंटेनर सातपूर येथून अहिल्यानगर येथे जाण्यासाठी घेऊन जात असताना पहाटे चार वाजता दारणा नदीच्या पुलावर चार ते पाच इसमांनी त्यांना अडवून कंटेनरमध्ये आतमध्ये प्रवेश करून कंटेन फिर्यादी यांना धारदार हत्याराने बळजबरी धारदार हत्याराने हातावर, गळ्यावर वार करून त्यांच्या खिशातील रोख रक्कम पाच हजार व फोनपेद्वारे एक हजार असे सहा हजार रुपये घेऊन तिथून पसार झाले. बाबत nashik रोड पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर चारशे चौतीस पब्लिक दोन हजार पंचवीस बी एन एस कलम तीनशे अकरा, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्यातील सदर गुन्ह्यामध्ये तीन आरोप तीन आरोपी पुरुष व दोन आरोपी महिला होत्या. महिला आरोपींना nashik रोड पोलीस स्टेशन ठाण्याने जागेवरच पकडले होते. सदर गुन्ह्यातील मुख्य तीन आरोपी त्या गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होते. माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांनी सदर गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना तात्काळ अटक करण्याबाबत गुंडाविरोधी पथकांना आदेशित केले होते. त्याप्रमाणे गुन्हा दाखल झाल्यापासून गुंडाविरोधी पथक सदर गुन्ह्यातील तीन आरोपींचा आरोपितांचा शोध घेत होतं. रात्रीच्या दरम्यान आम्हास बातमी मिळाली की सदर गुन्ह्यातील तीन आरोपी हे करंजकर नगर दसक या भागामध्ये फिरताना दिसले. त्यानुसार सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य D C P crime sir Shri Kirankumar Chavan sir व मान्य E C P crime sir Shri Sandeep Mitke sir यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाच्या दोन टीम बनवून आम्ही रात्रीपासून करंजकर नगर दसक जेल रोड परिसरामध्ये आरोपींचा शोध घेत होतो. त्याप्रमाणे आज दुपारी आम्हाला विहार बिल्डिंगचे काम चालू असलेल्या ठिकाणी माहिती मिळाली की सदर बिल्डिंगच्या काम कच्चं मटेरियल ज्या शेडमध्ये ठेवलं जातं तिथे काही इसम रात्रीपासून आहेत. त्यानुसार आम्ही सदर बिल्डिंगला घेराव घालून पत्र्याच्या शेडमधील तीन आरोपितांना ताब्यात घेतले. त्यांच्याकडं गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. त्यातील त्यांचे नावे प्रेम वसंत धाटे वय चोवीस वर्ष, राहणार जेल रोड nashik. दोन नंबर धीरज वसंत धाटे वय बावीस वर्ष, राहणार जेल रोड nashik व तिसरा बालविधी बालविधी संघर्ष बालक असे तीन आरोपींना ताब्यात घेतले असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिल्याने त्यांना nashik रोड पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे.
nashik मनपा हद्दीतील करदात्यांना सूचित करण्यात येते की दोन हजार पंचवीस सव्वीस या वित्तीय वर्षांचे मालमत्ता कराचे देयके मनपाच्या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेली आहेत. त्यानुसार मालमत्ता कराची थकबाकीसह चालू मागणी रक्कम एक रकमी भरणा केल्यास शास्ती व इतर फी मध्ये सवलत देण्यात येणार आहे.
एक सप्टेंबर ते एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पर्यंत चालू वित्तीय वर्षाचा मालमत्ता कर एक रकमी भरल्यास पंच्याण्णव टक्के सूट, तर एक नोव्हेंबर ते तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत भरल्यास पंच्याऐंशी टक्के सूट मिळेल. nashik महानगरपालिकेच्या कर आकारणी विभागाद्वारे जनहितार्थ प्रसारित.